राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातील एकशे शहाण्णव कॉलेजेस ही बंद होणार आहेत. B C A, B C S सारखे अनेक तांत्रिक कोर्स ही बंद होणार आहेत. या कोर्सकडे विद्यार्थ्यांनी पाठ फिरवल्यामुळे महाविद्यालय बंद करण्यात येणार आहेत. एकशे शहाण्णव पैकी एकशे बावीस महाविद्यालयांनी नागपूर विद्यापीठाशी संलग्न होण्यास नकार दिला आहे. उरलेल्या चौऱ्याहत्तर महाविद्यालयांनी स्थानिक चौकशीसाठी अर्ज सुद्धा दाखल केलेले नाही. त्यामुळे या कॉलेजेसना आता अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. नागपूर विद्यापीठाअंतर्गत नागपूर, वर्धा, भंडारा, गडचिरोली या चार जिल्ह्यातील सहाशे पेक्षा अधिक कॉलेजेस यामध्ये येतात. यातील एकशे शहाण्णव कॉलेजेस आता बंद होणार आहेत.
त्यांनी ती समितीची बैठक आयोजित केली नाही, समितीचा रिपोर्ट आलेला नाही, म्हणून या चौऱ्याहत्तर कॉलेजना आम्ही एक लास्ट अल्टिमेटम दिला की पंधरा तारखेपर्यंत जर तुम्ही चौकशी अहवाल आम्हाला सादर केला नाहीत आणि अर्थात एल ई सीची भेट त्या कॉलेजला झाली पाहिजे, ही सर्व प्रक्रिया संपल्यानंतर आम्ही एक्सटेन्शन द्यायचा विचार करू, अदरवाईज येत्या शैक्षणिक सत्रापासून त्यांचे प्रवेश बंद होतील. आणि ज्या एकशे बावीस कॉलेजने अर्जच केला नाही त्यांचा तर प्रश्नच नाही, त्यांचं ते बंद झाल्यासारखंच आहे. बहुधा विद्यार्थी मिळत नाहीत, टेकर्स नाहीत आणि त्याच्यामध्ये काही काही कॉलेजेस असे आहे की तीन वर्षापासून त्यांनी संलग्नीकरणासाठी अर्जच केला नाही, काही दोन वर्ष आहेत, काही एक वर्ष नाही. अशा सर्व याची सविस्तर माहिती आम्ही काढली आणि मग काहीतरी विद्यापीठाला स्टेप घ्यावाच लागेल ना त्यांच्यासाठी.
नागपूर विद्यापीठातील तब्बल एकशे शहाण्णव कॉलेजेस बंद होण्याच्या मार्गावर आहेत. यापैकी साधारणतः एकशे बावीस कॉलेजेसनी विद्यापीठाशी संलग्न होण्यास नकार दिलेला आहे, त्यामुळे हे कॉलेज बंद होणार हे आता जवळजवळ निश्चित झालेलं आहे. आणि त्यासोबतच चौऱ्याहत्तर कॉलेजेसची सध्या चौकशी सुरू आहे आणि येत्या पंधरा तारखेपर्यंत ही चौकशी पूर्ण होणं जवळपास अशक्य आहे, कारण की ते अर्ज द्यावं लागणार आहे त्यांना. त्यामुळे एकूण एकशे शहाण्णव वन नाईंटी सिक्स कॉलेजेस जे आहे ते बंद होणार आहे. आणि या कॉलेजेसमध्ये वेगवेगळे कोर्सेस होते, म्हणजे B C C A, B B A अशा प्रकारचे हे कोर्सेस या सगळ्या कॉलेजेसमध्ये चालत होते. हजारो विद्यार्थी या एकशे शहाण्णव कॉलेजेसमध्ये शिकत होते, परंतु गेल्या काही दिवसात या कोर्सेसकडे विद्यार्थ्यांनी पाठ फिरवली, त्यामुळे हे सगळे कॉलेजेस जे आहे ते बंद होणार आहे. यातले एकशे बावीस कॉलेजेस जे आहे ज्यांनी संलग्न होण्यास नकार दिलेला आहे विद्यापीठासोबत, तर उर्वरित कॉलेज उर्वरित कॉलेजची चौकशी सुरू आहे, पण चौकशी पूर्ण होणं जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळे आता जवळजवळ निश्चित झालेलं आहे नागपूर विद्यापीठातले एकशे शहाण्णव कॉलेजेस बंद होणार हे निश्चित झालेलं आहे. नागपूरहून video जर्नलिस्ट सौरभ खोलेसह गजानन उमाटे, maharashtra one.